नमस्कार भावानो, आज आलोय आम्ही Nandani तिथं. तर Nandani आलो इथं आपला पजा भाऊ पण आला, त्याला तर तुम्ही ओळखत असशीला. जर भावा इथं आपल्या Madhuri हत्तींबद्दल नावं ठेवत होती Kolhapurकरांनी.
होय, सोशल मीडियावर लई नाव ठेवलं रे.
बरं, काय काय म्हणत होती की असं इथं तुम्ही संगोपन नीट करत नाही सा, आणि त्यासाठी आम्ही चांगलं त्यांना उत्तर देण्यासाठी हे सगळं दाखवण्यासाठी आलोय आम्ही तिथं.
हा,
अठरा एकर.
आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायचं म्हणजे आम्ही आमच्याकडे काय असं तलाव बिलाव काय सिस्टम नाही, आम्ही Madhuri ला डायरेक्ट नदीत आंघोळ घालतो तो कायम.
होय बाबा,
आणि सतरा एकर शेती पण होती, ते पण सांग.
होय होय, सतरा एकर.
सतरा एकर शेती चरण्यासाठी.
आता ते सगळं व्हिडिओ तुम्ही पुढं बघा, ते कसं हत्ती त्या वेळा किती खुश होती नदीत पोहताना बिवताना, सगळं ते व्हिडिओ आहे तुम्हाला दाखवतो.
हा हा
चला, पहिल्यांदा तुम्हाला इथं Madhuri हत्तींचं जागा दाखवतो, ते बघूया. चला आपण आता
आता ते पाणी आलंय त्यामुळे ते.
बघू शकताय आपल्या Madhuri किती स्वच्छ आणि खतरनाक होती. आणि इथं ते जागा आणि इथं ती घंटी तेन रिकामी बघून आम्हाला, आणि इथल्या घंटी तेन बघू शकताय तुम्ही, तर घंटी आहे. परत तुम्ही म्हणत असशीला फक्त इथं चाराच घालतात, हे इथं फळं पण घालतात, ते खाद्य अजून तसंच ठेवल्यात भावाने, इथं बघू शकताय. आणि इथलं संगोपन व्यवस्थित होतं हे तर इथलं सगळे जागा वगैरे बघून आम्हाला तर खतरनाक वाटाले. पण आता हत्तीचं आपल्या Madhuri हत्तीनेचं तर घर बघितलं असाल तुम्ही, आता त्यांचं ते माऊत जे राहतात ते इथं साईडलाच राहतात की त्यांच्या निरीक्षणाखाली अगदी जवळच त्यांच्या घरात राहिल्यासारखं त्यांनी इथं आहेत. आता आता काल बातमीला आलेलं आहे की आपली Madhuri परत येणार आहे असं म्हणतायत, तर तुमचं त्याच्यावर काय मत आहे?
सरकारनं तर फक्त बोललंय, तोपर्यंत जोपर्यंत Madhuri आमच्या आमच्या मठात येत नाही तोपर्यंत तर काय आमचा हा लढा थांबणार नाही.
होय, नक्कीच आमचा बी सपोर्ट आहे सगळ्यांचा त्याच्याबद्दल.
हां, यात काय वादच नाही.
जोपर्यंत आमची Madhuri आपल्या जागेवर परत येत नाही तोपर्यंत आपण थांबू शकणार नाही, कायम आम्ही कंटिन्यू ठेवणार आहे.
लढा थांबवायचा नाही.
ह्याने की नाही गाय पण इथं सांभाळतात बघा. आता गोशाळा पण तुम्हाला दाखवतो, मला काय आज जाता येणार नाही पण हे
बँडेज नव्हतं आणि आता हत्तीच्या पायाला बँडेज आहे तुम्हाला सांगायचं म्हणजे.
हां हां, बरोबर
ज्यावेळी नेले त्यावेळी काहीही नव्हतं आणि पूर्ण गाव सगळं फेरी काढूपर्यंत ते वर सोंड पण केलं नव्हतं आणि कुणाला आशीर्वाद पण दिलं नव्हतं. ज्यावेळी ते बाहेर वर चढत होतं की नाही त्यावेळी ते वर सोंड केलं तुम्हाला सांगायचं म्हणजे. आमची हत्ती म्हणजे खूप ते ह्या गावची लक्ष्मी म्हणायचं की महादेवी म्हणायचं किंवा Madhuri म्हणायचं सगळंच आहे तुम्हाला सांगायचं म्हणजे. हक्षी म्हणजे लक्ष्मी, हत्ती म्हणजे ह्या गा- गावची ती एक लेकच म्हणायचं तुम्हाला सांगायचं म्हणजे. ती गेल्यापासून लहानापासून मोठ्यापर्यंत एवढं हळहळ आल्यात. आमची लहान मुलं इथे रोज येत होते तुम्हाला सांगायचं म्हणजे. जी बाहेरून पर्यटक येत होते ते सुद्धा हत्ती बघितल्याशिवाय इथे वर दर्शनाला येत नव्हते तुम्हाला सांगायचं म्हणजे. जसे हत्ती गेल्या तसं पूर्ण मला वाटतं की महाराष्ट्र नाही पूर्ण देश सगळं असं ओसाड पडल्यासारखं झालंय तुम्हाला सांगायचं म्हणजे. आणि हत्ती म्हणजे एवढं की सगळ्यांचं जीव की प्राण झाले, सगळ्या काळजाचा तुकडा झाला हत्ती म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे.
बरोबर बरोबर
आणि हे वनतारा काय केले ते शेवटी आता देतो म्हटलं, कधी आमच्या पदरात पडेल त्यावेळी आलं म्हणायचं आमच्या गावाला हत्ती.
बरोबर बरोबर बरोबर. तर ताईनी बोलल्यात ते अंगावर काटा येण्यासारखं बोललेलं आहे. तुम्हाला बी वाईट वाटलं असेल, आम्हाला पण वाईट वाटते. अजून हत्ती आल्याशिवाय आपण ह्यो लढा थांबवायचा नाही, असंच कंटिन्यू ठेवायचं.
जिनसेन भट्टारक महाराजांचं जे मठ आहे ते इथंच आहे बघा, तुम्ही बघू शकता आमच्या मागं मठ आहे. आम्ही सगळेजण आलो इथं, आबेदा वगैरे, डेम वगैरे, आणि या गावातले सुद्धा आहेत मित्र आमच्याबरोबर. चला.
मी काय म्हणतो सांग, इथं इथं काय.
तक साथ गुरुवर हमको दीजिए मोक्ष महल तक साथ. ओम ह्रीं श्री एकशे पाच जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मोक्ष फल प्राप्ताये फलम निर्वपामि स्वाहा.